मन मंदिरा गजर भक्तीचा.
लक्षात घ्या महाराज, माझी तुर्तास वेळ संपत आलेली आहे, पण शेवटचे 10 मिनिटं घेतो, कारण तुम्ही माझ्या सुरुवातीचे 10 मिनिटं घेतलेले आहे. आज माझ्या कीर्तनात तुम्हाला एखादं वाक्य पटलं नसेल हरकत नाही, जाताना फक्त 2 गोष्टी सांगून जातो, तेवढ्या मात्र काळजात करून घ्या. खऱ्या अर्थानं आजच्या कीर्तनातून तुम्हाला जर काही न्यायचं असेल ना, एक गोष्ट घेऊन जा. तुम्ही एक वेळ देवाच्या मंदिरात नाही गेलात ना तरी चालेल बाळांनो, तरी चालेल, पण खऱ्या अर्थानं आपल्या माता पित्याच्या चरणावरती लीन व्हा. युगे 28 विटेवरी उभा, तो भगवान परमात्मा आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. साक्षात भगवान परमात्मा ही करू शकत नाही असे आपल्या आईनं आपल्यावर उपकार केलेत. पण तीच आई आज दुसऱ्याच्या बांधावर कपाशी वेचायला 200 रुपये रोजानं जाते आणि तिचं डिग्री आणि डिप्लोमाला जालन्याला असणारं पोरगं मात्र सेमिस्टरच्या नावाखाली तिच्याकडून पैसे मागतंय आणि त्याच पैशाच्या दारूच्या बाटल्या फोडतंय. यापेक्षा वेगळी शोकांतिका काय असावी? अरे साक्षात भगवान परमात्मा ही करू शकत नाही असे आपल्या आईचे आपल्यावर उपकार आहेत. आईनं जे 5 उपकार केलेत ना, भगवान परमात्मा ही करू शकत नाही. आईनं केलेला पहिला उपकार आहे, तुमच्या गोंदीच्या बाजूला एक मुलगा या ठिकाणी कामाला आला, त्याला चांगलं काम मिळालं, पण त्याला राहायला मात्र जागा कुठेच मिळाली नाही. तो विचार करू लागला, त्याला कोणीतरी सांगितलं इथं गोंदीमध्ये एक खोली आहे, त्यांची भाड्यानं द्यायला आहे. तो तुमच्या गोंदी गावात आला, तो तुमच्या जवळ येऊन त्याने हात जोडल्याने सांगितलं, दादा दादा मला इथं चांगलं काम मिळालंय हो, पण मला राहायला जागा नाही हो, मला राहायला जागा नाही. तुमच्याकडं खोली भाड्यानं द्यायला एक कळालं, तुमची खोली मला भाड्यानं देता का? तुम्ही त्याला कॉलर ताट करून सांगितलं, हे पहा 5000 रुपये जर भाडं देत असाल ना तर माझी खोली मी तुम्हाला भाड्यानं देतो, अन्यथा देणार नाही. त्यानं हात जोडून सांगितलं, दादा 5000 रुपये भाडं देतो, पण तुमची खोली मला भाड्यानं द्या. तो 5000 रुपये महिन्याला न चुकता देत राहिला. 2 वर्ष तुमच्या खोलीत राहिला. तिसऱ्या वर्षाला मात्र त्याने इथंच एक गुंठा जागा घेतली, स्वतःचं घर बांधून राहू लागला. पण गोंदी गावातला कोणताही माणूस त्याला आयुष्यात कधीही भेटला तो एकच सांगत राहिला, दादा दादा मी इथं आलो ना, मला पाऊल ठेवायला सुद्धा जागा नव्हती हो, पण तुमच्या गोंदी गावातला तो तो देवमाणूस होता ज्याने मला पाऊल ठेवायला जागा दिली. विचार करा, जो आमच्या गावात आला, आमच्याकडे न चुकता महिन्याला 5000 भाडं देत राहिला, 2 वर्ष आमच्या घरात राहिला, पण आयुष्यभर आम्हाला मात्र देव म्हणत राहिला. एकच विचार बसलेल्या प्रत्येकानं करावं, या सृष्टीवर तुम्ही मी येत असताना जिनं तुम्हाला आणि मला पहिल्यांदा पाऊल ठेवायला तिच्या गर्भात जागा दिली, त्या आईला देव नाही तर काय म्हणायचं, देव नाही तर काय म्हणायचं. आईनं केलेला पहिला उपकार या सृष्टीवर येत असताना तिनं तुम्हाला आणि मला पाऊल ठेवायला जागा दिली. आईनं केलेला दुसरा उपकार सांगतो, आईनं केलेलं दुसरं दान प्राणदान आहे. कारण प्रत्येक स्त्रीच्या जीवनात 3 जन्म असतात.
पहिला जन्म ती जन्माला आली, दुसरा जन्म तिचा विवाह झाला आणि तिसरा जन्म ती बाळांत झाली. बाळांत या शब्दाचा जर विग्रह केला, मराठी व्याकरणाचे दोन अनुच्छेद पडतात. एक म्हणजे रत्नमाला विश्वकोश आणि दुसरं म्हणजे आभाळ विश्वकोश. कोणत्याही विश्वकोशातून या शब्दाचा विग्रह करा, बाळांत शब्दाचा अर्थ होतो बाळ होताना यदा कदाचित तिचा अंतही होऊ शकतो. ही प्रक्रिया म्हणजे बाळांत. अशी परिस्थिती निर्माण झाली आणि डॉक्टरांनी सांगितलं बाळाचे पाय फिरलेत, पाणी कमी झालंय, एक तर बाळ जगेल नाही तर आई जगेल. नवऱ्याला विचारलं काय केलं पाहिजे, त्यानं सांगितलं माझी बायको जगली पाहिजे. सासुसासऱ्यांना विचारलं काय केलं पाहिजे, त्यांनी सांगितलं आमची सुनबाई जगली पाहिजे. तोपर्यंत दवाखान्यात मुलीचे आई वडील आले होते, त्यांना विचारलं काय केलं पाहिजे, त्यांनी स्पष्ट सांगितलं आमची मुलगी जगली पाहिजे. पण भुलीचे डॉक्टर येईपर्यंत, भुलीचं इंजेक्शन देईपर्यंत आणि कळ घेणारी ती माऊली बेशुद्ध होईपर्यंत डॉक्टरांना एकच सांगत राहते, डॉक्टर साहेब माझं काही उद्या बरं, माझं काही उद्या बरं, पण माझं लेकरू जगलं पाहिजे. हे फक्त एक आईच करू शकते, हे फक्त एक आईच करू शकते. या पुढे जाऊन सांगतो, बाळ जन्माला येतं 9 महिने 9 दिवसात आपल्याकडे 7 सोनोग्राफी केल्या जातात. पण 7 सोनोग्राफीमध्ये 7व्या महिन्याच्या अगोदर तुम्ही दर दिवशी जरी सोनोग्राफी केली, बाळाच्या हृदयाचे ठोके मोजता येत नाही. बाळाच्या हृदयाचे ठोके 7व्या महिन्याच्या सोनोग्राफीतच मोजले जातात. आणि त्यानंतर डॉक्टर सांगतात काळजी करायचं कारण नाही, बाळाचे ठोके अत्यंत व्यवस्थित आहे. पण विज्ञान असं सांगतं, आपण जो श्वास घेतो तो श्वास खऱ्या अर्थानं आपल्या फुफ्फुसांपर्यंत जातो आणि मग पंपिंग होऊन हृदयाचे ठोके पडतात. बाळ तर आईच्या गर्भात आहे, बाळाचे ठोके पडतात कसे? डबल MD डॉक्टरांना जाऊन उद्या विचारा, डॉक्टर सांगतील आई जो श्वास घेते त्यातला अर्धा श्वास ती आपल्या बाळाला अर्पण करत असते. या पुढे जाऊन सांगतो, बाळ जन्माला येतं, बाळ पहिल्यांदा रडतं, चूक की बरोबर? नाही रडलं तर चिमटा काढून का होईना त्याला रडवलं जातं, चूक की बरोबर? का बाळ रडण्या अगोदर जर आईशी असणारा बाळाचा नाळ कापला, बाळ कितीही गुटगुटीत असू द्या, 3 सेकंदात जागेवर मरण पावतं. याचं कारण असं आहे, बाळ आईच्या गर्भात असताना त्याच्या उजव्या बाजूचं फुफ्फुस जे असतं ते कोरकट्ट असतं आणि डाव्या बाजूचं फुफ्फुस चालू असतं. बाळ जन्माला येतं, बाळ पहिल्यांदा रडतं, ते पहिला श्वास घेतं आणि त्याच्या उजव्या बाजूच्या हृदयाचं पंपिंग होतं, दोन्ही फुफ्फुसांचं कार्य व्यवस्थित सुरू होतं. त्यानंतर MSCBC म्हणजे आईशी असणारा नाळ कापला जातो, बाळाला जीवदान मिळतं. आईनं केलेलं दुसरं दान प्राणदान आहे, आईनं केलेलं तिसरं दान रक्तदान आहे. एखादा म्हणजे रक्तदान म्हणजे काय मोठी गोष्ट आहे, 250 रुपयाला रक्ताची बाटली आहे, 2500 रक्ताची बाटली मिळते, रक्तदान काय मोठी गोष्ट आहे. तुम्ही रक्त त्यालाच देऊ शकता ज्याच्या शरीरात अगोदरचं रक्त आहे.
तुम्ही रक्त त्यालाच देऊ शकता ज्याच्याबरोबर तुमचा ब्लड ग्रुप मॅच होतो. पण आज विज्ञानाने एवढी प्रगती केली, विज्ञानाला एक शोध आजपर्यंत लागला नाही. आईचा ब्लड ग्रुप काही असू द्या आणि बाळाचा ब्लड ग्रुप काही असू द्या, आईचं रक्त बाळाला आणि बाळाचं रक्त आईला चालतं. विज्ञानाला न उलगडलेलं कोड आहे. तुम्ही कोणालाही रक्त द्या, पण अगोदरचा एक तरी थेंब रक्ताचा त्या शरीरात असायला हवा. आमच्या आईनं तुमच्या माझ्या शरीरात पहिला रक्ताचा थेंब निर्माण केलाय. आईनं केलेलं तिसरं दान रक्तदान आहे. आईनं केलेलं चौथं दान अस्थिदान आहे. आम्ही जर दोन मित्रांमध्ये भांडणं झाली तर हाडांच्या बळावर बोलतो, पाहून घेईल. दोन भावांमध्ये वाद झाले, आम्ही हाडांच्या बळावर बोलतो, पाहून घेईल. पण खऱ्या अर्थानं ज्या हाडांच्या बळावर तुम्ही मी बोलतोय ना, ते हाडं स्वतःच्या आपल्या आईनं स्वतःच्या हाडाचं पाणी करून तुमच्या माझ्या शरीरातली हाडं निर्माण केली. आईनं फक्त हाडं निर्माण नाही केली, आईनं ते हाडं मजबूत करण्यासाठी दुधावाटी कॅल्शियम सुद्धा दिलं. लोखंड मातीत टाका, 2 वर्षात गंजून त्याची माती होते. पण आजही लाखो वर्षापूर्वीचे मानवी हाडांचे अवशेष जसेच्या तसे सापडतात. आम्ही 70 वर्षाचे झालो तरी केस काळी करतो, मरेपर्यंत 2 टन चेहऱ्याला पावडर लावून चेहरा सजवतो. शेवटची वेळ येते, अग्नी टाक दिला जातो, त्या दुसऱ्या दिवशी आम्ही अस्थी आणायला जातो. काळी केलेली केस राहत नाही, सजवलेला चेहरा राहत नाही, राहतात ती फक्त हाडं, कारण ती आमच्या आईनं आम्हाला दिली. आईनं हाडं नाही दिली, ती मजबूत होण्यासाठी दुधावाटी कॅल्शियम सुद्धा दिलं, स्वतःच्या हाडांचं पाणी केलं, तुमच्या माझ्या शरीरातल्या अस्थी निर्माण केल्या. आईनं केलेलं चौथं दान अस्थिदान आहे. आईनं केलेलं पाचवं दान. पण हे दान सांगण्यापूर्वी व्यासपीठाची मर्यादा मला माहीत आहे, त्यामुळे बसलेल्या प्रत्येक माऊलीच्या चरणाला प्रथमतः मुलगा या नात्याने स्पर्श करतो आणि पाचवं दान मांडतो. आईनं केलेलं पाचवं दान लज्जादान आहे. जी तिची लज्जा तिनं जन्मदात्या बापासमोर कधी उघडी होऊ दिली नाही, जी तिची लज्जा तिनं सख्या भावासमोर कधी उघडी होऊ दिली नाही. लेकराला भूक लागली, आईनं काळ पाहिला नाही, आईनं वेळ पाहिली नाही, आईनं जागा पाहिली नाही. पहिल्यांदा पान्हा लेकराच्या तोंडात दिला, कारण त्या लेकराची भूक त्या आईसाठी सर्वस्व होतं. आईनं केलेलं पाचवं दान लज्जादान आहे. साक्षात भगवान परमात्माही करू शकत नाही असे 5 उपकार तुमच्या माझ्या आईनं आपल्यावर केलेत. त्या आईची आम्हाला किंमत कळायला हवी. तुम्ही ब्रह्मा विष्णू महेश पाहिलेत, छाती ठोकपणे सांगतो मी पाहिले. ते ब्रह्मदेव त्या ठिकाणी आहेत की नाही मला माहीत नाही माय बाप, पण खऱ्या अर्थाने त्यांनी केलेली उत्पत्ती म्हणजे या सृष्टीची उत्पत्ती आहे. तुमची माझी उत्पत्ती ज्या आईच्या गर्भातून झाली त्या आईचं गर्भ म्हणजे तुमची माझी ब्रह्मदेवता आहे. भगवान विष्णू जगताचं संगोपन करण्याचं कार्य करतात ते भगवान विष्णू. तुम्ही मी 50 वर्षाचे होऊ द्या, 60 वर्षाचे होऊ द्या, कोणतंही संकट आलं ढाल बनून जे उभे ठाकतात ते आपले आई वडील आहेत. ते आई वडील म्हणजे आपले भगवान विष्णू आहेत. का तरी लक्षात यायला हवं. भगवान शिवशंकर चुकीला माफी नाही असा काहीसा अजेंडा असणारे भगवान शिवशंकर. आम्ही चुकत गेलो, आमच्या आईनं आम्हाला मारलं, आम्हाला वाईट वाटलं, जन्मदात्या मातेनं आम्हाला मारलं, पण ज्या दिवशी आमच्या आईनं आम्हाला शिक्षा केली, आमच्या आई रात्रीची पोटभर जेवलीच नाही, कारण माझ्या लेकराला मारल्याचं दुःख त्या माऊलीच्या उदरात होतं. आईनं केलेलं खऱ्या अर्थानं आपल्यावरती ते उपकार आहेत. ती आई म्हणजे आपली भगवान शिवशंकर आहे. हे कधीतरी आपल्या लक्षात यायला हवं, लक्षात यायला हवं.
ही आई आम्ही समजून घ्यायला हवी, कारण माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. जर तुम्ही आई वडिलांना देव मानलं आणि कोणत्याही तीर्थाला जरी गेला नाहीत तर युगे 28 विटेवरी उभा भगवान परमात्मा आपल्या घरी आल्याशिवाय राहणार. विठ्ठल लक्षात घ्या महाराज, कर्मानं चार सेवा व्हायला हव्यात. त्यानंतर येते ती वासना. वासना आकळायला हवी, कारण वासनेमुळे रावण संपला, वासनेमुळे कौरव संपले, वासनेमुळे खऱ्या अर्थानं बाहुबली परशा बबन सुद्धा संपला. वासना आकळायला हवी. त्यानंतर येतात ते पाय. पाय हे अंतर कापतात, त्यामुळे पायांचा वापर इतका सात्विक ठेवा की त्यानं स्वर्गापर्यंतचं अंतर कापलं पाहिजे. असा जर हा देह घडवला तर खऱ्या अर्थानं अंतकरणामधले काम, क्रोध, मोह, माया, लोभ आणि मत्सर दूर होतील. हे चित्त निर्मळ होईल. निर्मळ झालेल्या चित्ताला गोविंदाचा नामाचा छंद जोडा. जर गोविंदाच्या नामाचा छंद जोडला तर आमचे कर्म एवढी पारदर्शक होतील. तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. माझ्या नियोजित वेळेमध्ये चार चरणांचा भावार्थ पाहण्याचा अल्पसा या ठिकाणी प्रयत्न केलाय. आता हे बोबडे बोल खऱ्या अर्थानं जे काही चुकीचं वाटलं मुलगा या नात्याने माफ करा, जे योग्य वाटलं ते मात्र काळजामध्ये अंतकरणात रोवून घ्या. खऱ्या अर्थानं एवढे मोठमोठे संगीत विशारद या ठिकाणी उपस्थित असताना आज कुठेतरी प्रमाणांची काटछाट झाली, त्याबद्दल आपली सर्वांची दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा बाबा आपले ऋण व्यक्त करत, बाबा आपले ऋण व्यक्त करत आजचे कीर्तनाचे जे दानशूर दाते होते पंकज भाऊंचे या ठिकाणी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. आपला अधिकचा 10 मिनिटांचा वेळ घेतला, आपले ऋण व्यक्त करतो. शरद भाऊ आपणही 70-80 किलोमीटरचं अंतर पार करून आला, आपलेही मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. आपले विनेकरी बाबांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. पुढच्या वर्षी एकच अपेक्षा दयाघना परमेश्वराला करतो, आपणा सर्वांना करतो. पुढच्या वर्षी त्या ठिकाणी बाबा विना घेऊन उभा आहेत. पुढच्या वर्षीच्या सप्ताहामध्ये मी येईल की नाही माहीत नाही, पण त्या ठिकाणी आमच्या तरुण मित्रांनी विना घेऊन उभं राहावं ही खऱ्या अर्थाने या वर्षीच्या सप्ताहाची सगळ्यात मोठी ओळख होईल. पुन्हा एकदा दयाघना परमेश्वराला प्रार्थना करतो, हे दयाघना परमेश्वरा, जसं जीवनामध्ये 10वी 12वीची मुलं या ठिकाणी आहेत का? हात वर करा. 10वी 12वीची जेवढी मुलं असतील त्यांना हात जोडून एक विनंती आहे, आजच्या अभंगातून एकच गोष्ट घेऊन जा. आज एकच शपथ घ्या, जी आई आणि जो बाप आपल्या दुसऱ्याच्या बांधावर काम करून आपल्याला घडवतोय त्या आई वडिलांसाठी एकच शपथ आज 10वीच्या आणि 12वीच्या प्रत्येक मुलाने घ्यावी की मी माझा पहिला किंवा दुसरा असा क्रमांक काढील की माझ्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू असतील पण ते आनंद अश्रू असतील. आजच्या अभंगाच्या चिंतनामधून एक गोष्ट घेऊन जा, आपुला तो एक देव करून घ्यावा, ध्येय नावाचा देव आपलासा करा, यश नावाचं सुख पदरी पडल्याशिवाय राहणार नाही. येरती माईक दुःखाची जनती नाही अधिअंती अवसान. सध्या तरुणाईचे चाललेले चार प्रपंच, पहिलं व्यसन मोबाईलचं व्यसन, दुसरं व्यसन प्रेमाचं व्यसन, तिसरं व्यसन अंमली दारूचं व्यसन आणि चौथं व्यसन म्हणजे राजकारणाचं व्यसन. हे चार व्यसनांपासून परावृत्त व्हा, कारण हे तुमच्या आयुष्याला शेवटी दुःख देणार आहे. अविनाश करी आपुलिया ऐसे शिवरे कीर्ती मागे आपल्या यशाचा झेंडा असा फडफडत राहू द्या, कारण खऱ्या अर्थानं तुम्ही आपण सर्वजण माझ्या शिवरायांचे वंशज आहे. पण माझ्या घशाची ती अवस्था नाही, पण तरी अवघ्या एका दोन मिनिटामध्ये मांडण्याचा प्रयत्न करतो. आवाजाची मला माहिती ते उंची मी गाठू शकत नाही दादा इकडे. पण खऱ्या अर्थानं ज्या मातीमधून आम्ही घडलो, ज्या मातीमधून आम्ही घडलो, खऱ्या अर्थानं उभं राहिलो, त्या महाराष्ट्राचा मेरू, अखंड जगताचा अधिष्ठान असणारे माझे धर्मवीर संभाजी राजे, ज्या राजानं तुम्हा आमच्यासाठी प्रत्येकासाठी भगव्याच्या अस्मितेसाठी आपल्या आयुष्याचं नंदनवन फुलवलं. अरे मरणाला माझा राजा सामोरा गेला, पण भगवा झुकू दिला नाही. त्या राजाचे आम्ही वंशज आहोत हे कधी विसरू नका. मालोजी कोसळला आणि संभा जेरबंद झाला. पाहता पाहता औरंगजेबाच्या सामने मालोजी औरंगजेबाच्या सामने संभाजी राजांना नेण्यात आलं आणि त्याच वेळी वसीम गरजला, संभा झोक जा आलमगीर औरंगजेब के सामने. आणि कवी कलशांची मान फिरले, राजा झुकेंगे नहीं झुकाएंगे, खामोश. आणि कवी कलश पुढे आला, चुप चुप, एकदम चुप, याद रख याद रख, अल्लाह ताला के दरबार में है तू. आणि त्याच वेळी मागून आवाज आला, सबूर असद सबूर, अबे बहुत पूछना है सर. आणि आले औरंगजेब आपल्या सिंहासनावर उठला, संभाजी राजांच्या समोर आला, रक्ताळलेला संभाजी निहाळला आणि उत्तरता झाला. 9 बरस का था, 9 बरस का था, तब मिला था हमें आगरा में, तब पूछा था हमने इस संभा से, क्यों रे संभा तुम्हें हमारा डर नहीं लगता? तब कहा था इस संभा ने, अरे हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारे वजह से सबको डर लगता. सच कहा, सच कहा, कभी ठंडक नहीं मिलने दी, लेकिन अब नहीं, अब नहीं, अल्लाह ताला के दरबार में है तू. सच बता संभा, सच बता मेरे, सच बता, कहाँ रखे लोट, कहाँ रखा है खजाना? अरे उसा छावा, अरे हिंदुस्तानचा खजाना, इथल्या मातीचा कण ना कण मानतो आम्ही सोना. तू गिळलास हिंदुस्तान, तू गिळलीस लूट, पण आम्ही होणार नाही भिकारी, मागणार नाही तुझ्यासारखे. अरे तुझ्यासारख्याला बोलावून हिंदुस्तान भीक देतो, घेत नाही असा, घेऊ मनगटाच्या बळावर. आणि औरंगजेब उत्तरता झाला, या अल्लाह, या मराठे क्या खिलाते हैं अपने बच्चों को, क्यों भी एक भी संभा पैदा नहीं हुआ हमारे जनाने में. अरे उसाला छावा.
तुझ्या पोटी, तुझ्या पोटी, तुझ्या पोटी संभा जन्माला येईल कसा रे? स्वतःच्या बापाला विष देणारा तू, स्वतःच्या भावाची खुलेआम कत्तल करणारा तू, तुझ्या पोटी. अरे हट, संभा जन्माला येईल तो मासाहेब आऊ साहेबांच्या कुशीतच आणि सह्याद्रीच्या मुशीतच, तुझ्या पोटी नाही रे. आणि चरफडला औरंगजेब, भयान चरफडला आणि संभाकर पहात, अब हाथ में है तू, अब हाथ में है तू. आणि नमाजाच्या रुखवता पडायला लागला. ते चित्र संभाजी राजांनी पाहिलं आणि मान वळाली कवी कलशाकडे. कवीजी, कवी आहात आपण, या प्रसंगावर सुचते का एखादी कविता? आणि कवी कलश पाहत राहिले. मृत्यूच्या गोटात हा औरंगजेबाच्या दरबारात आणि हा राजा म्हणतोय सुचते का एखादी कविता? अरे ही काय कविता ऐकायची वेळ आहे. पण तरी कवी कलशाने राजांकडे पाहिलं, राजांचं रक्तालेला तेजालेला मुख पाहिलं आणि उचलला कवी कलश. हा राजा का नाही, का नाही राजन, तुम हो सांझे खूप लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तकल तेज औरंग. राजे काय लढलात तुम्ही जंग, राजे काय तुमचं ते तेज, तुमचं तेज आणि सामर्थ्य पाहून आलमगीर औरंगजेब सुद्धा तुमच्या समोर गुडघ्यावर टेकून बसलाय राजा. खामोश! आणि उचलला औरंगजेब. सच बता संभा, सच बता, मेरे कौन कौन से सरदार शामिल थे तुम्हें? आणि उचलला छावा. अरे तत्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही रे आमची. आई भवानीचे पुते आम्ही, झुंजू इथं मरू इथं. याद रख, वाघाचे बछडे जगतात सुद्धा वाघासारखे आणि मरतात सुद्धा वाघासारखे, याद राख. शेवटी चरफडला औरंगजेब आणि चरफडलेल्या औरंगजेबानं फरमान सोडलं, ले जाओ हमारे नजरों के सामने से, निकाल दो इसकी आंखें, ये आंखें जलाती है मैं बहुत, काट डालो इसकी जबान, हे जबान बोलती बहुत है. आणि वड बुजुर्ग तुळापूरच्या वधस्तंभाकडे संभाजी राजांना नेण्यात आलं. सजेचा अंमल सुरू झाला. पहिली सजा, पहिली सजा आहे डोळे काढायची. दोन हपसी लालबुंद तप्त सळ्या दुरांच्या रेषा हवेत सोडणार आहे. दोन्ही हपसी पाहता पाहता वेगाने राजांच्या समोर येऊ लागले. राजांची नजर गेली आणि मिटले डोळे. डोळ्यासमोर आले आऊसाहेब, डोळ्यासमोर आल्या मासाहेब. अरे डोळ्यासमोर आलं. अरे याच डोळ्यांनी केल्या होत्या मावळ्यांना इशारती. डोळे जाणार आता. याच डोळ्यांनी पाहिलं होतं स्वप्न स्वराज्य संवर्धनाचं. डोळे जाणार आता. उघडले डोळे. दोन्ही हपसी पाहता पाहता वेगाने पुढे येऊ लागले. राजांच्या नजदीक आले. राजांच्या मुखातून जगदंबाचा बोल उमटला. पण त्याच वेळी दोन्ही हपसी मात्र वेगाने वेगाने पुढे झाले. घुसला झाला. संदर्शनाचा अवकाश निघून गेला. सभागृह शांत झालं. पण ज्या वेगाने त्या सळ्या आत गेल्या, अरे त्याच वेगाने सळ्या माघारी आल्या. ज्या डोळ्यांनी राजांनी स्वप्न पाहिलं होतं स्वराज्य संवर्धनाचं, त्याच डोळ्यांच्या खोबण्या जळून खाक झाल्या होत्या. उग्र दर्पानं वातावरण भेदलं होतं. अरे ज्या आमच्या बोटाला जर थोडस लागलं, आई का म्हणून 2 दिवस बोट हातात धरून बसतो आम्ही. पण ज्या राजाच्या डोळ्यात सळा गेल्या, अरे काय यातनांचा काहूर झाला असेल, विचार न केलेला बरा. पण एवढाही वेळ नव्हता विचार करायला, कारण दुसऱ्या सजेचा अंमल आता सुरू व्हायचा होता. दुसरी सजा होती जीभ छाटायची. पुन्हा दोन हात पाहता पाहता लखलखते हातामध्ये नंगी तलवार घेऊन राजांच्या समोर येऊ लागले. आता राजांकडे पाहायला डोळे नव्हते, पण पाहता पाहता पायांचा आवाज मात्र येऊ लागला, चाहूल होऊ लागली आणि दोन्ही हपसी वेगानं पुढे येऊ लागले. राजे मनोमन विचार करते झाले, अरे ज्या जिभेने उमटवले जगदंबचे बोल, जी जीभ सांगत होती आऊ साहेबांना स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करणार, ती जीभ सांगत होती आपल्या मावळ्यांना हरे महादेवची घोषणा देताना, ती जीभ जाणार आता. पुन्हा दोन हपसी वेगानं पुढे आले, तर ती लखलखती नंगी तलवार आहे. पाहता पाहता राजांच्या नजदीक आले. राजांचा जबडा उघडण्याची कोशिश केली, जबडा उघडेना. पाहता पाहता कोणीतरी घराच्या गाव डोक्यावर घालायला सुरुवात केली, जबडा उघडेना. कोणीतरी कान दाबले, वरून घाव होत होते, जबडा उघडेना. अरे उघडेल कसा? वाघाचा जबडा वाघाच्या तोंडात घालून हात मोजती अवकात सांगणाऱ्या माझ्या शिवबाचा छावा, माझ्या शंभूचा जबडा उघडेल कसा, उघडेल कसा? मग कोणीतरी युक्ती काढली, कोणीतरी कान दाबले, नाक दाबले आणि डोक्यावर घराचे घाव होऊ लागले. श्वासासाठी जीव गलबलला, पण त्याच वेळी ओठ हलले, जीभ लवलवली. या संधीचा घेतला फायदा, गेली सांडशी, ओढली जीभ, साप. रक्ताच्या चिळकांड्याने वातावरण भेदरून निघालं. जीभ हुळहुळत खाली पडली होती. तीही पोरकी होत नव्हती राजांपासून परक व्हायला. पण आता मात्र राजांची अवस्था पाहिली. अरे तब्बल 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 11 दिवस माझ्या राजांचा यातनांचा नंगा नाच पाहिला. आणि 11व्या दिवशी कवी कलशानं प्राण सोडला. कोणीतरी यायचं, डोईची केस उपटायचं, कोणीतरी यायचं, हाताची नखं उपटायचं, कोणीतरी यायचं, हाताची बोटं छाटायचं, कोणीतरी यायचं, अंग बोकड सोलावं असं अंग सोलायचं, कोणीतरी यायचं, मिठाचं पाणी त्या सोललेल्या अंगावर टाकायचं, कोणीतरी यायचं, पायाच्या वाटा काढायचं, कोणीतरी यायचं, अरे मांसाचे लचके काढून कुत्र्या गिधाडांना खायला घालायचं. तब्बल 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 40 दिवस माझा राजा यातनांचा नंगा नाच सहन करत राहिला, पण वाकला नाही, झुकला नाही, नमला नाही. कशासाठी, कुणासाठी? अहो तो औरंगजेब सुद्धा म्हणत राहिला, सचमुच छावा है छावा शेर का, हमने आंखें निकाल दी उसकी, लेकिन उसकी आंखें झुकी नहीं हमारे सामने. हमने गर्दन काट दी उसकी, लेकिन नहीं झुकाई उसने गर्दन हमारे सामने. हमने हाथ काट दिए उसके, लेकिन नहीं फैलाए उसने हाथ हमारे सामने. हमने पाँव काट दिए उसके, नहीं टेके उसने घुटने हमारे सामने. सचमुच छावा है छावा शेर का. या अल्लाह, होंगे कभी कामयाब, फिर ऐसा ही पलटना पड़ेगा खाली हाथ दे हल्ले.
अरे दिल्लीला जाण्याचं भाग्य माझ्या संताधनानं मिळून दिलं नाही, इथंच कबर खोदली. माझ्या भगव्याच्या अस्मितेचा झेंडा मात्र माझ्या राजांनी उंच उंच नेला. होय, तो तोच भगवा जो त्रेता युगात प्रभू रामचंद्रांनी आपल्या खांद्यावर पेलला होता. होय, तो तोच भगवा जो द्वापार युगात भगवान श्रीकृष्णाने आपल्या खांद्यावर पेलला होता. तो तोच भगवा जो माझ्या ज्ञानोबा तुकोबांनी आपल्या खांद्यावर घेऊन वारकरी संप्रदायाचा कळस चढवला होता. तो तोच भगवा जो शिवरायांनी खांद्यावर घेऊन लोक कल्याणकारी स्वराज्याचा वसा पेलला होता. तो तोच भगवा जो गोंदीचे हेर नमर्द मावळे आपल्या खांद्यावर अनेक वर्षांपासून घेऊन खऱ्या अर्थानं उद्याची पिढी घडवत आहात. एकदा जोरदार कडाडून टाळ्या आपल्या सर्वांसाठी झाल्या पाहिजे एवढी एक विनंती करतो. त्या शिवशंभूंचे आम्ही पाईक आहोत, त्याचं भान आम्हाला असायला हवं एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली.
मन मंदिरा गजर भक्तीचा.